हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये आपण जाणार आहोत डायनासोर गार्डन, ज्यालाच राजमाता जिजाऊ उद्यान असेही म्हणतात, जे की पिंपळे गुरव येथे लोकेटेड आहे. आणि हे गार्डन आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. त्याचा वेळ काय, तिकीट काय आणि ते काय काय गोष्टी अवेलेबल्स आहेत आणि डेमध्ये आणि नाईटमध्ये त्याचा व्ह्यू कसा दिसतो. सो चला तर मग मित्रांनो, कसलाही वेळ न लावता करूया व्हिडिओला सुरुवात. आम्हाला गार्डनला पोहोचायला जवळपास पाच वाजले होते मित्रांनो. आणि हा गार्डनच्या बाहेरचा परिसर आहे, जिथे की तुम्हाला टू व्हीलरसाठी पार्किंग अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर पार्किंगसोबतच येथे काही लोक खेळणी वगैरे, छोटे छोटे गेम्स आणि खाण्यासाठी काही गोष्टी घेऊन बसलेले असतात. स्वराची आई एंट्री तिकीट्स काढायला गेली होती मित्रांनो, कारण या गार्डनला एंट्री फीस आहे जी की प्रत्येकी वीस रुपये अशी आहे. सो जोपर्यंत एंट्री तिकीट काढून स्वराची आई येत नाही तोपर्यंत मी आणि स्वरा जो गार्डनच्या बाहेरचा परिसर आहे तेथे थांबून जी खेळण्यांची छोटी छोटी दुकाने आहेत तिथे खेळणे पाहत होतो. आणि या खेळण्यांच्याच पलीकडे अगदी फूड स्टॉल होते, भरपूर फूड स्टॉल होते. तेथे तुम्हाला चाट, पावभाजी, वेगवेगळ्या प्रकारचे फूड, फास्ट फूड सर्व काही अवेलेबल होते. आणि हे जे आहे ती मेन एंट्रन्स आहे या गार्डनची मित्रांनो. येथे तुम्हाला फ्रीमध्ये टू व्हीलर पार्किंगची सोय आहे मित्रांनो. येथे कसल्याही प्रकारची फोर व्हीलरच्या पार्किंगची सोय नाही आहे, परंतु बाहेरील साईडला तुम्ही गाडी लावू शकता. आणि गार्डनच्या अगदीच समोर पी एम टीचा बस स्टॉप आहे. सो तुम्ही जर बसने येत असाल तरी पण तुम्हाला येण्यासाठी काहीच प्रॉब्लेम होणार नाही. आणि हे या गार्डनचं एंट्री तिकीट आहे मित्रांनो, जे की प्रत्येकी वीस रुपये आहे. आणि हे वन टाईमच तुम्ही एंट्री करू शकता. एकदा तुम्ही बाहेर आल्यानंतर तुम्हाला री एंट्री अलाउड नाही आहे. सो आम्ही तिकीट काढले आणि आता आम्ही आतमध्ये जातोय गार्डनच्या. जसे तुम्ही गार्डनमध्ये एंटर कराल तसेच समोर तुम्हाला एक डायनासोरचा मोठा असा स्टॅच्यू दिसतो आणि सरळ गेल्यानंतर तुम्ही त्या स्टॅच्यूच्या जवळसुद्धा जाऊ शकता. हे जे गार्डन आहे मित्रांनो ते पूर्णपणे राऊंडेड आकाराचं आहे. सो तुम्ही फिरत फिरत परत त्याच जागी येऊ शकता. गार्डनमध्ये एंट्री केल्यानंतर हा सर्वात पहिला स्टॅच्यू आहे मित्रांनो डायनासोरचा.
आणि त्या डायनासोरच्या स्टॅच्यूपासून नंतर आम्ही पुढे उजव्या साईडला गेलो. उजव्या साईडला परत पुढे गेल्यानंतर तुम्हाला चिल्ड्रन्स प्ले एरिया लागतो, ज्यामध्ये की लहान मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळी खेळणी आहेत मित्रांनो. यामध्ये झोका आहे, घसरगुंडी आहे आणि तुम्हाला जर तुम्ही तुमच्या मुलासोबत येथे येण्याचा प्लॅन करत असाल तर हे तुम्हाला नक्कीच आवडेल. या चिल्ड्रन्स एरियामध्ये खाली लहान मुलांना लागू नये म्हणून वाळू टाकलेली आहे मित्रांनो. आणि आमच्या स्वराला ती वाळूच आवडली नाही आहे आणि नंतर ती नको खेळायचं बोलली. सो आम्ही तिला घेऊन परत पुढे निघालो आणि मग तिच्या सँडलमध्ये भरपूर वाळू गेलेली होती. सो तिला खूपच त्रास होऊ लागला. सो तिने तिच्या मम्मीला ती सगळी वाळू काढायला लावली आणि मग वाळू काढून झाल्यानंतर आम्ही ज्या इतर गोष्टी आहेत पार्कमध्ये ते एक्सप्लोअर करण्यासाठी पुढे निघालो. आणि मग थोडा वेळ चालल्यानंतर आम्ही या स्पॉटला पोहोचलो मित्रांनो. आणि येथे फॉरेनला जशा बिल्डिंग असतात तशा बिल्डिंग्स केलेल्या आहेत, परंतु ह्या बिल्डिंग्स काही पूर्ण नाही आहेत, फक्त पुढच्या साईडनेच आहेत आणि त्याच्यावरती डायनासोर बसलेले आहेत. आपण थोडं पुढे गेल्यानंतर ते डायनासोर जवळून पाहूया. हे पहा मित्रांनो, कसं दिसत आहेत, वरती डायनासोर्स आहेत आणि ही फक्त एक भिंतच आहे, पुढच्या साईडने फक्त डिझाईन केलेले आहे आणि मागील साईडला काहीच नाही आहे मित्रांनो, फक्त एक सिंगल भिंत आहे ती. आणि हे जे बिल्डिंगचं स्ट्रक्चर केलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामधून तुम्हाला पाठीमागे जायला वाट आहे आणि त्यामधून आतमध्ये गेल्यानंतर हा एक वेगळ्या प्रकारचा डायनासोर आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. आणि त्याच्यामध्ये गेल्यानंतर एक मागील साईडला एक घसरगुंडी आहे जे की त्या डायनासोरच्या मागील बाजूने निघते. सो आम्ही स्वराला तिथे घेऊन गेलो होतो. आणि या घसरगुंडीला स्लोप जरा जास्तच होता, त्यामुळे स्वरा खूप भिली होती. आणि तुम्ही जर तुमच्या लहान मुलांसोबत येथे येत असाल तर ही घसरगुंडी मी तुम्हाला रेकमेंड नाही करणार. आणि या घसरगुंडीच्या बाजूलाच चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे मित्रांनो. आणि या गार्डनमध्ये एक नाही तर एकापेक्षा खूप जास्त असे चिल्ड्रन्स प्ले एरिया आहेत जागोजागी. सो तुम्हाला कुठेही गर्दी वगैरे भासणार नाही आणि तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन येथे हमखास येऊ शकता.
हाय हाय.
आणि हा जो सर्व एरिया आहे मित्रांनो, ते जे स्ट्रक्चर आहे फॉरेन स्ट्रक्चर त्याच्या मागलचा आहे. तिथेच चिल्ड्रन्ससाठी खेळण्यासाठी भरपूर काही गोष्टी आहेत. आणि मग आम्ही तिथून बाहेर आलो. या गार्डनमध्ये तुम्हाला जागोजागी डायनोसॉर्स आहेत आणि त्या डायनोसॉरची माहिती तिथेच बाहेर एका बोर्डवर लिहिलेली असते मित्रांनो. आणि या डायनोसॉरवर मी स्वराला बसवून तिथे तिचे काही फोटोज काढली.
कुठे डायनासोर? डायनासोर कुठे?
आणि मग असंच पुढे गेल्यानंतर आम्हाला तिथे एक मोर दिसला. मोरावरती जो एक छोटा बेबी होता तो बसला होता आणि त्याचे आई वडील त्याचे फोटोज काढत होती आणि वरती विमान पण जात होते. सो आम्ही पण स्वराला मोरावरती बसवलं आणि तिचे पण छान छान असे फोटोज काढले.
हाय कर ना पिल्लू, हाय.
आणि हे येथील भुलभुलैया आहे मित्रांनो, जिथे की भरपूर अशी झाडे लावलेली आहेत. हे एक प्रकारचं पझल आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला एकमेकांना शोधायचं असतं.
कुठे गेली?
सो स्वराची आई अ, स्वराला बोलली की तू मला शोध आणि स्वराची आई पुढे निघून गेली आणि मग स्वरा स्वराच्या आईला शोधत शोधत पुढे जात होती.
कुठे गेली? कुठे गेली? कुठे गेली मम्मी? आली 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 आली. मग गेली कुठे? हा, पळ पळ पळ, पकड मम्मीला. पळ बरं पळ, कुठे गेली बघ बरं.
भुलभुलैयामध्ये खेळून झाल्यानंतर आम्ही गार्डनचा जो अदर एरिया आहे तो एक्सप्लोअर करण्यासाठी निघालो आणि जसे बाहेर आलो तसं तुम्हाला हा एक डायनासोर पाहायला मिळतो आणि याच्याच अगदी लेफ्ट साईडला रस्त्याच्या पलीकडे एक तुम्हाला आणखीन दुसरा एक डायनासोर पाहायला मिळतो. या डायनासोरच्या आजूबाजूला भरपूर काही लोक बसलेली होती आणि थोडंसं ते विश्रांती घेत होती. सो आम्ही पण तिथे थोड्या वेळ बसलो आणि मग स्वरा आणि स्वराची आई तिथे खेळत होत्या. थोड्या वेळ खेळून झाल्यानंतर मग आम्ही जे उरलेलं आमचे जे स्पॉट्स आहेत गार्डनमध्ये ते पाहण्यासाठी परत निघालो. आणि हे garden one of the best असं फोटोशूट लोकेशन आहे मित्रांनो आणि येथे वेगवेगळ्या प्रकारचे फोटोशूट चालूच असतात. त्यात हे आम्हाला एक फोटोशूट भेटलं होतं ज्यामध्ये प्री वेडिंगचं फोटोशूट चालू होतं. सो स्वरा तिकडे पाहू लागली आणि तिकडे पाहून तिला वाटलं की ती जी कार्टून पाहते त्यातली परीच आहे. बट आम्ही तिला रोखलं आणि नंतर आम्ही गार्डनचा जो अदर एरिया आहे तो एक्सप्लोअर करण्यासाठी निघालो.
संध्याकाळ झाली होती मित्रांनो आणि गार्डनमधल्या लाईट्स ऑन झालेल्या होत्या आणि त्याचमधील हा जो एक देखावा आहे लाईट्सचा त्याजवळ आम्ही गेलो होतो. असेच गार्डन एक्सप्लोर करता करता आम्हाला परत एक विमान आकाशातून जाताना दिसलं आणि यावेळी स्वराने ते विमान पाहिलं. आमच्या समोरच एक दुसरा बेबीचा जो प्रेग्नन्सीचा फोटोशूट असतो तो पण चालू होता. थोडे पुढे गेल्यानंतर इथे एक फाउंटन आणि थोडा एक असा देखावा तयार केलेला होता मित्रांनो, बट पाणी नसल्यामुळे तो देखावा काही इतका सुंदर दिसत नव्हता. आणि या देखावाच्या साईडने जे मार्वलचे जे हिरोज आहेत मित्रांनो त्याचे सर्व स्टॅच्यू केलेले आहेत आणि तुम्ही तुमच्या मुलांना किंवा तुम्ही तिथे थांबून त्यांच्यासोबत असे छान असे फोटोज काढू शकता. मी सुद्धा आमच्या स्वराचे खूप सारे फोटोज त्यांच्यासोबत काढले. आणि अशा प्रकारे आम्ही सर्व गार्डन फिरून परत एंट्री पॉईंट जवळ आलो होतो मित्रांनो, जिथून आम्ही एंट्री केली होती. आणि जवळपास सर्व गार्डनच्या लाईट्स लावलेल्या होत्या मित्रांनो. आणि गार्डनमध्ये दोन झाडं आहेत ज्याच्यावरती हे अशी लाइटिंग केलेली आहे मित्रांनो आणि त्याच्याजवळ जाऊन तुम्ही खूप छान छान प्रकारचे असे फोटो काढू शकता. आम्हीही तिथे गेलो आणि जवळ जाऊन आम्ही पण खूप सारे फोटोज काढली. लाईट्स लागल्यानंतर गार्डन हे खूपच सुंदर दिसत होतं मित्रांनो. सो आम्ही प्लॅन केला की आम्ही परत एकदा गार्डन फिरून येणार आहोत. परंतु स्वराची आई खूपच थकली होती. सो स्वराची आई तिथेच लॉनमध्ये बसली आणि मी आणि स्वरा परत गार्डन एक्सप्लोर करण्यासाठी निघालो.
अशा प्रकारे पूर्ण गार्डन एक्सप्लोअर केल्यानंतर मग आम्ही स्वराची आई जिथे बसली होती लॉनमध्ये तिथे गेलो आणि मग स्वरा स्वराच्या आईच्या जवळ गेली आणि मग नंतर आम्ही गार्डनच्या बाहेर येण्यासाठी गार्डनचे जे आउटगेट आहे तिकडे निघालो. बाहेर आल्यानंतर स्वराला हे बुड्डीचे बाल घ्यायचे होते, जे की आम्हाला दहा रुपयात पडले आणि मग तिने हे पहिल्यांदाच घेतले होते. आणि नंतर मग आम्ही इथे जे फूडचे शॉप्स आहेत तिथे गेलो होतो आणि आम्ही तिथे फक्त पाणीपुरी ट्राय केली, जी की आम्हाला twenty five rupees per plate पडली आणि तिची चव आम्हाला काही एवढी खास नाही वाटली, ॲव्हरेज चव होती मित्रांनो. बट नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता, एवढी पण काही वाईट नव्हती. पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही परत पार्किंगच्या दिशेने निघालो, कारण आम्ही पार्किंगमध्ये आमची बाईक पार्क केलेली होती. आणि जाताना मग परत वेगवेगळ्या प्रकारची खेळणी आणि लहान मुलांसाठी हे जे एक टॉय आहे ते पण होतं तिथे, ज्याचे की तीस रुपये एंट्री फीज होती. बट स्वरा आणखीन इतकी मोठी नाही आहे की तिथे मध्ये जाऊन खेळेल, सो आम्ही तिला काही तिथे मध्ये पाठवलं नाही. आणि त्यानंतर मग स्वरा स्वराच्या मम्मीकडे गेली. स्वराच्या मम्मीने तिथून काही चिंच घेतली होती खाण्यासाठी.
आमची बाईक जिथे आम्ही पार्क केलेली होती त्याच्या अगदी समोर अ, जो बुड्ढे के बाल असतो तो बनवणारा माणूस थांबलेला होता आणि त्याला बघून स्वरा त्याच्याकडे पाहत होती की तो ता- कसा तयार करतोय. आणि मग आम्ही गाडी काढून आम्ही परत आमच्या घराच्या दिशेने निघालो आणि अशा प्रकारे आम्ही हे पूर्ण गार्डन एक्सप्लोअर केलं मित्रांनो. चला तर मित्रांनो, मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आम्ही आणखीन अशीच नवीन नवीन प्लेस एक्सप्लोअर करणार आहोत. आणि तुम्हाला जर हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्तासाठी बाय बाय.